हे बघा, मुख्यमंत्र्यांनी दिलेले पैसे रस्ता बांधण्यासाठी, तर यांचं काम बघा, ग्रामस्थांचं काम बघा. रस्ते नुसते दिलेत बनवायला, पैसे विषय सगळे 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 झाले बघा, सगळं लिहून बिहून ठेवलेले, तरी अजून रस्त्याचं काम नाही झालं, अजून रस्त्याचं काम नाही झालं. बघा, डांबरीकरण करणार होते, अजून रस्त्याचं काम नाही केलं त्यांनी. एवढा आहे, पैसे गेले कुठं सांगा आता. जनता विचारते, साहेब पैसे गेले कुठे? हा अख्खा रस्ता हा मुंबईला जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता जो काढलेला आहे, जो डिस्कळ या गावामधून डायरेक्ट कोरेगाव साईट असा रस्ता काढलेला आहे इकडून. तर ह्या रस्त्याचं अजून बांधकाम बघा कसं आहे. बघा, तुम्हाला अजून पुढंपर्यंत दाखवतो रस्त्याचं काम कितपर्यंत झालं आहे आणि कितपर्यंत बाकी आहे. हे बघा, नुसती खडी टाकली आहे बाजूला, बाकी काही नाही, नुसता मुरुम टाकले. आणि मेन हायवे होणार आहे हा. असा हायवे एक नंबर झालेला दिसतोय ना तुम्हाला. बघा हायवेची अवस्था. म्हणजे इथले सरपंच किती हुशार असतील ह्या गावचे, त्यांनी असा रस्ता ठेवलेला आहे. अजून पैसे खाल्लेले दिसतात त्यांनी, पण कामं काय अजूनपर्यंत एक काम काय केलं नाही. बघा, हे बघा, मुलांना इथून यायला जाण्यासाठी एसटीची पण सुविधा नाही, एसटीची बसची कुठलीच सुविधा नाही. मुलं 5-5 6-6 किलोमीटर, ते मंदिर दिसतं एकदम लांब, तिकडून ही पोरं येतात शाळेत. हां बघा, आता त्यांना विचारू आपण समोर जाऊन की तुमची प्रक्रिया काय आहे ते. बघा, रस्त्याचं बांधकाम अजून असंच ठेवलेलं आहे.
भावा, कुठून आलाय रे? अनपलवाडी. ST बिष्टी काहीच नाही का? काहीच नाही तुम्हाला? मग येऊन जाऊन कसं? आणि सगळे म्हणजे जेवढे पण पोरं आहेत तुमच्यासोबत तेवढे सगळे सायकलवरतीच?
सायकल चालत.
सुविधा नाही का? ST विष्टी होती ती? काहीच नाही. दररोजची लंबी पाईट. आणि तिकडून गावातून समज आता हॉस्पिटल बिस्पिटल जायचं असलं तर कसं काय?
गाडी करायची.
गाडी, त्याशिवाय पर्याय नाही. चालते, जावा. कितवीला बाळांनो?
नववीला.
एक नंबर, जावा, शिका बाई. बघा, नववीचे विद्यार्थी आहेत. नववीचे विद्यार्थी दररोज तिकडून एवढ्या लांबून 5-6 किलोमीटर चालत येतात. चालत, सायकल, कुठलीही प्रकारची सुविधा नाही. कोणतीच सुविधा नाही. बघा, अशी ह्या गावाची अवस्था आहे. 5-5, 6-6 किलोमीटर चालत दररोजचे सकाळ सकाळी, सकाळच्या वाजलेत पण तुम्ही बघू शकता, 8 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. इथं सगळीकडे गैरसोय चालू आहे आणि इथं सगळा नुसता भ्रष्टाचारचा चालू आहे, नुसता भ्रष्टाचार. सगळे सरकार इथं झोपलेले आहेत. इथले आमदार, खासदार जे पण असो, ते नुसते झोपले तिथं, झोपा काढतायत, नुसते टेंडर घेतात आणि नुसते पैसे खातात आहेत. पैसे खाऊ सरकार बोलायचं त्यांना. काय बोलायचं? पैसे खाऊ सरकार. बाबा, ऐक ना. बाबा, ऐक ना जरा 2 मिनटं. मी काय म्हणतो, इथं आपल्या या रस्त्याचं काम किती महिन्यापासून चालू आहे रे?
कुठलं?
ह्या रस्त्याचं डांबरीकरण अजून काय?
पुलात चाललेलो 2, 2.5, 3, 2.5 महिने झाले.
नंतर ना बंदच केलं.
नंतर मग आता हे काय इथं टाकलंय परवा दिवशी मोर.
आणि बाकी तर काहीच नाही अजून, डांबरकरांचा काही पत्ताच नाही.
होईल की हळूहळू.
हळूहळू म्हणजे सरकार पैसेच खायला बसले, बरोबर का? बघा, म्हणजे पूल बांधून 3-4 महिने झाले हा पूल बांधून. त्यानंतर बघा अजूनपर्यंत नुसतं फक्त परवा दिवशी फक्त ही खडी आणून टाकली. आणि हे बघा खडीमध्ये आपल्याला दिसतंय काय, ही पतली लेअर, हे पावसाच्या पाण्यात लगेच धुवून जाणार. कसे पैसे खाऊ सरकार आहेत बघा तुम्हीच. व्हिडिओ काढण्याचा मुद्दा हाच की अजूनपर्यंत एवढं दिवस झाले पण रस्त्याचं काम काय झालं नाही.